जर बघितलं तर कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न होता.
हं, हं. बरोबर.
दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये कोपरगाव शहराने तेवीस दिवसाआड पाणी बघितलं होतं, मग महिन्यातून एकदा पाणी.
बरोबर. हो.
आणि आज आपण पाणी पुरवठ्याची योजनेमधलं पाच नंबर तलावाचं काम पूर्ण केलं आहे. बाकीचे जे पहिले चार तलाव आहे त्यांचे कामं अजून राहिलेले आहे, ते पण कामं पूर्ण करून आपल्याला रोज पाणी देता येईल अशी परिस्थिती होणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ते कामं पूर्ण करायचे. भुयारी गटरचं काम आहे, व्यापारी संकुलांचे कामं आहे, असे अनेक कामं आहे कोपरगाव शहराला एक विकासाच्या वाटेवर आणण्यासाठी.
बरोबर. हं, हं.
सर्वांचे वेगळे वेगळे जे काही क्षेत्रातले अनुभव आहे याची एक एकत्र सांगड घालून शहर विकासाचं जे काही विजन आहे, जे काही मॉडेल आहे ते निश्चितपणाने आम्हाला साध्य करता येईल.
बरोबर. हं, हं.
मालेगावपासून नगरपर्यंत कॉन्क्रिटीकरणाचा पॅच कुठे आहे?
बरोबर. हं, हं.
फक्त कोपरगावमध्ये, दुसरीकडे कुठे दिसत नाही.
बरोबर. हं, हं.
हे विशेष ही मागणी मी गडकरी साहेबांकडे केली. हे घड्याळाची टिकटिक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणाने असणार आहे, कारण आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे अनुभवी आहेत, त्यांचं काम आहे.
हं, हं.
त्याच्या जोडीला जो काही निधी मी आणलेला आहे, आणणार आहे, याचं नियो योग्य नियोजन नगरसेवकांना एकत्रित घेऊन ते योग्य पद्धतीने करणार आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून आता त्याची रणधुमाळी सुरू झाली असून आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात आलेलो आहेत. या ठिकाणी कोपरगावचे विद्यमान आमदार Ashutosh Kale सर आपल्यासोबत आहेत. दादा, एकंदरीत आता नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही उमेदवार जाहीर केलेला आहेत. एकंदरीत कशा प्रकारे महायुतीचे जे उमेदवार आहेत, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय, एकंदरीत काय एक वातावरण आहे?
नाही, महायुतीमधले जे काही तिन्ही पक्ष आहे हे सेपरेट लढत आहे.
हं, हं. बरोबर.
आमचा जो उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पतसंस्था फेडरेशनचे राज्याचे अध्यक्ष म्हणून ते काम करत आहे, kaka koyate यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे आणि तीच उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावर नगरसेवक पदाचे उभे आहेत.
हं, हं. हं.
हे सर्वजण चांगले प्रचारक, याला म्हणजे प्रचाराला सुरुवात त्यांची झालेली आहे आणि जास्तीत जास्त संख्या नगरसेवक पदाची निवडून येईल.
हं, हं.
आणि नगराध्यक्ष पण सुरुवातीपासूनच विनिंग कॅन्डिडेट आहे.
हं. हं, हं.
फक्त आता बघायचं आहे का किती मताधिक्याने येतात.
दादा, एक आपण बघितलं तर कोपरगाव म्हटलं तर काळे कोल्हे संघर्ष सातत्याने समोर येतो. आता कुठेतरी कोल्हे गटाने देखील त्यांचा उमेदवार स- उभा केलेला आहे आणि सांगितलं जातं आहे की विकास कामांवरती आम्ही निवडणूक लढवलं जाणार आहेत. तर कसं पाहता त्यांच्या ह्या गोष्टींकडे?
हे सरकारच्या माध्यमातून मागच्या पाच वर्षामध्ये आपण जो काही निधी कोपरगाव शहराला आणून दिलेला आहे तर त्याच्यातले अनेक कामं अजून व्हायचे आहे आणि जी काही परिस्थिती मागच्या पाच वर्षाला म्हणजे चौदा ते एकोणीसमध्ये होती तर त्याला त्या परिस्थितीकडे पाहता आता कोपरगाव शहरामध्ये बराच बदल झालेला आहे, पण कामं काही अजून संपले नाही, अजून भरपूर कामं करायची आहे.
हं. हं. हं.
प्रामुख्याने जर बघितलं तर कोपरगाव शहराचं पाण्याचा प्रश्न होता.
हं. बरोबर.
दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये कोपरगाव शहराने तेवीस दिवसाआड पाणी बघितलं होतं, मग महिन्यातून एकदा पाणी.
बरोबर. हो.
आणि आज आपण पाणी पुरवठ्याची योजनेमधलं पाच नंबर तलावाचं काम पूर्ण केलं आहे.
हं.
पाईपलाईनचे कामं असतील, काही टाक्यांचे कामं आहे, हे पूर्ण करून आज आपण चार चार दिवसानंतर पाणी देतो आहे. बाकीचे जे पहिले चार तलाव आहे त्यांचे कामं अजून राहिलेले आहे, ते पण कामं पूर्ण करून आपल्याला रोज पाणी देता येईल अशी परिस्थिती होणार आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग ते कामं पूर्ण करायचे. भुयारी गटरचं काम आहे, व्यापारी संकुलांचे कामं आहे, असे अनेक कामं आहे कोपरगाव शहराला एक विकासाच्या वाटेवर आणण्यासाठी किंवा कोपरगावचं चित्र बदलण्यासाठी अनेक कामं आपण त्या ठिकाणी प्रपोज केलेले आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं.
अनेक कामांना मंजुरी आहे. हे कामं पूर्ण करून कोपरगावचं चित्र त्या ठिकाणी बदलेल अशी खात्री आहे. आणि आमच्या जोडीला काकाजी कोयटे हे पतसंस्थेच्या माध्यमातून जरी राजकारणामध्ये अनेक वर्ष मध्यंतरीच्या काळामध्ये नव्हते, परंतु अनेक उपक्रम ते राबवत असतात जे समाजाच्या उपयोगाचे आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
त्यांच्या काही संकल्पना आहे, माझ्या काही संकल्पना आहे.
हं, हं, हं.
रोजचे ते अडीचशे तीनशे किलोमीटर अनेक शहरामध्ये फिरत असतात.
बरोबर.
त्यांचे चिरंजीव आहे संदीपजी कोयटे, हे देखील जवळपास चार पाच राज्यांमध्ये काम करतात.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांच्या संकल्पना, माझ्या संकल्पना आणि अजितदादांची साथ आम्हाला मिळाल्यानंतर कोपरगाव शहराचा अजून जो काही कायापालट आम्हाला करायचा आहे तो सहज शक्य होईल.
हं, हं. बरोबर. हं, हं. अ, आपण बघितलं तर kaka koyate जे राजकारणातील एक दिग्गज आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून अनुभव आहे, सोबत त्यांच्याच दिलेले उमेदवार हे युवा तरुण आहेत. ही कशी सांगड एकंदरीत अ, घातली जाईल आता या निवडणुकीमध्ये?
आता माझं वय चाळीस आहे आणि माझ्या वयापेक्षा जास्त त्यांचा अनुभव आहे.
हं,
तर त्यांच्या अनुभवाचा फायदा आमची सर्व जी तरुण टीम आहे आणि आम्ही मिक्स म्हणजे काही ज्येष्ठ आहेत, काही तरुण आहेत, अशी मिक्स टीम आहे आणि सर्व समाजाला, सर्व घटकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि सर्वांचे वेगळे वेगळे जे काही क्षेत्रातले अनुभव आहे याची एक एकत्र सांगड घालून शहर विकासाचं जे काही विजन आहे, जे काही मॉडेल आहे ते निश्चितपणाने आम्हाला साध्य करता येईल असं मला वाटतंय.
बरोबर. हं, हं. अ, दादा, काल एक अ, कोल्हेंनी आरोप केला की अ, रस्त्याचे जे कामं आहेत, महामार्गाची कामं आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत, त्या विकास कामांवरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, त्यावरती निवडणुका लढवल्या गेल्या, मात्र ते झालं नाही, असा आरोप विरोधक करतायत.
आता नॅशनल हायवे सातशे बावन्न जी जो रस्ता आपण पाहतो, सावळीविहीर ते कोपरगाव हा रस्ता काँक्रिटीकरणाचा आपण मंजूर करून आणला.
हं. हं.
त्याचं काम सत्तर ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. दोन पॉईंट आहे, जे पुणतांबा फाटा आहे आणि बेट नाका आहे.
हं. बरोबर. हं.
तर बेट नाकाच्या ठिकाणी ॲक्विजिशनचे काही प्रश्न होते आणि तोच प्रश्न पुणतांबा फाट्याच्या तिथं होता.
हं.
तर त्या ठेकेदाराला आम्ही वारंवार मिटिंग घेऊन सांगितले का आपण सर्व्हिस रोडचं काम पहिले करा आणि मग पुलाचं काम करा.
हं.
दुर्दैवाने सर्व्हिस रोडचं काम करायला ॲक्विजिशनचा विषय होता आणि नॅशनल हायवेचा विष नॅशनल हायवेचं म्हणणं असं आहे का जी जागा आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यामध्ये काम करावं.
हं.
तर त्याच्यामुळं झालं काय का त्यांनी ते अंडरपासचं काम जेवढं शक्य होईल अर्धं करून ठेवलं, त्याच्यामुळे ट्रॅफिकला अडचण झाली आणि ॲक्विजिशन न झाल्यामुळे सर्व्हिस रोडचं काम होऊ शकलं नाही.
हं, हं. हं, हं. हं.
तर प्रांत साहेब असतील यांच्याबरोबर वारंवार मिटिंग घेऊन त्याच्यामध्ये जेवढं लोकांचं करता आलं ते केलं. काही लोक कोर्टामध्ये गेले, तर त्याच्यामुळे थोडंसं लांबलं.
हं.
दोन हजार बावीसला काम चालू झालं होतं, मार्च दोन हजार चोवीसला संपणं अपेक्षित होतं.
हं, हं. बरोबर. हं.
बाकीचं काम झालं, पण या दोन पॉईंटचे काम राहिलेले ही वस्तुस्थिती आहे.
हं.
पण त्यालाही आपण पाठपुरावा करतो आहे. कलेक्टर साहेबांपर्यंतही हा विषय गेलेला आहे आणि आता ॲक्विजिशनचा प्रश्न संपलेला आहे.
हं. हं.
तर ते त्या जागेवर जे काही विजेचे खांब असतील याचं शिफ्टिंग आहे, तिथलं सर्व्हिस रोडचं काम एकदा झालं का मग नागरिकांना एवढा त्रास होणार नाही.
हं. हं.
आणि तुम्ही पहा, मालेगावपासून नगरपर्यंत कॉन्क्रिटीकरणाचा पॅच कुठे आहे?
हं. बरोबर.
फक्त कोपरगावमध्ये, दुसरीकडे कुठे दिसत नाही.
बरोबर. हं.
हे विशेष ही मागणी मी द गडकरी साहेबांकडे केली, तर आपल्याकडे या परिसरामध्ये डीप सॉईलची जमीन आहे, तर आम्हाला कॉन्क्रिटीकरणाशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही.
हं.
आणि म्हणून हा रस्ता पूर्णपणे खोदून व्यवस्थित त्याला खालचं जे काही बेस करायचा असतो तो केला गेला आणि कॉन्क्रिटीकरणाचा तिथं वापर होऊन एवढी प्रचंड प्रमाणामध्ये ट्रॅफिक आहे, तर कुठेही त्याला अडचण येत नाही.
हं. हं.
समृद्धीपेक्षाही मला वाटतं की याचा सरफेस फारच चांगलं झालेलं आहे, ते तुम्हालाही जाणवलं असेल.
हे होतं. हं, हं. हं. दादा, अ, येणाऱ्या काळात आता हिवाळी अधिवेशन असणार आहे, तर कुठले प्रमुख मुद्दे असणार आहे, कुठले प्रश्न असणार आहेत की ज्याचा आवाज तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये मतदारसंघातला अ, उठवणार आहात?
हे आज आज आजच मुख्यमंत्री महोदयांनी मीटिंग लावली होती.
हं, हं.
मी खरं आता त्याला जॉईंट होणं अपेक्षित आहे.
हं, हं, हं.
तर बिबट्यांचा प्रश्न महत्त्वाचा असणार आहे आणि अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत मदत मिळाली नाही आहे, तर ती जर तिथपर्यंत मिळाली नाही तर तोही विषय महत्त्वाचा असणार आहे.
बरोबर. हं, हं. हं.
जे काही झगडे फाटा ते तळेगाव दिघे हा राज्यमार्ग पासष्ट आहे, याची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे.
हं, हं.
गेल्या दीड वर्षापासून त्याचा फॉलोअप माझा चालू आहे.
हं, हं.
ते तो रस्ता असेल किंवा साईबाबा कॉर्नर ते रेल्वे स्टेशनचा रस्ता आहे, हा एक प्रमुख रस्ता आहे ज्याचे वर्दळ ज्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे, याचा विषय असेल किंवा कोळपेवाडी कोपरगावचा रस्ता आहे, याला मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर ह्या तिन्ही चारी रस्त्यांचं हॅमच्या माध्यमातून किंवा ए डी बीच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं निधी, म्हणजे चांगला निधी त्याला उपलब्ध होऊन तर कॉन्क्रीट कसा होईल हा एक महत्त्वाचा विषय राहणार आहे.
हम्म. हम्म.
आणि बाकी मग काही छोटे मोठे प्रश्न आहेत जे अधिवेशना काळामध्ये मार्गी लावणं अपेक्षित आहे.
हम्म. दादा, एक शेवटचा प्रश्न घेतो फक्त. विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मतधिक्य घेऊन तुम्ही निवडून आलात, त्यावेळेस कुठेतरी कोल्हे गटाचं आव्हान होतं, मात्र विवेक कोल्हे त्यावेळेस थांबले. मात्र आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोल्हेंनी पुन्हा एकदा उमेदवार देऊन ज्या पद्धतीने आता एक राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर कसं पाहता या आव्हानाकडं?
नाही, आता राजकीय कोंडी वगैरे काही विषय नाही. हे स्थानिक स्वराज्य संस्था ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे, अजून बाकीचे पक्ष आहे. प्रत्येक पक्षाला आपले आपले कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी या निवडणुकीमध्ये उतरणं गरजेचं आहे, जेणेकरून कार्यकर्त्यांना संधी मिळेल, त्या माध्यमातून ते काही कामं करतील, लोकांचा संग्रह त्यांच्याजवळ तयार होईल, त्यांच्या माध्यमातून माझ्याजवळ तयार होईल, असा प्रयत्न प्रत्येक पक्ष करणार. त्या पद्धतीने प्रत्येकजण निवडणुकीला उतरला आहे.
एक घड्या आपण घड्याळाची टिकटिक या ठिकाणी कोपरगावमध्ये पुन्हा वाजली पाहिजे, यासाठी काय रणनीती असणार या स्थानिकमध्ये?
घड्याळाची टिकटिक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणे असणार आहे, कारण आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे अनुभवी आहेत, त्यांचं काम आहे, त्याच्या जोडीला जो काही निधी मी आणलेला आहे, आणणार आहे, याचं नियो योग्य नियोजन नगरसेवकांना एकत्रित घेऊन ते योग्य पद्धतीने करणार आहे. त्यांना कोपरगाव शहरामध्ये सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. कोपरगाव शहरामध्ये वाढलेले आणि इथं काम केलेले ते उमेदवार आहे आणि बाकीच्या उमेदवाराचं आता मी काही सांगणार नाही, पण त्यांना सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आणि त्या पद्धतीने कोपरगाव शहरात असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मी चांगले उमेदवार त्या ठिकाणी देऊन तिथे देखील आमची सत्ता पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त सदस्य आम्ही त्या ठिकाणी निवडून आणणार आहे, असा आमचा प्रयत्न आहे.
बरोबर. धन्यवाद दादा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीची सत्ता, अजित पवार गटाची सत्ता आणू असा ठाम विश्वास ashutosh kale यांनी व्यक्त केला. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीशसोबत Praveen Surose, LetsUpp Marathi, Ahilyanagar.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.